नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत संक्रांत कुणावर ह्या कथेचा अंतिम भाग. मायू, असे नाराज नाही व्हायचं बच्चा. काकू म्हणाली आहे ना नंतर जाऊ पुन्हा. मग असं नाराज राहिलीस तर काकूला पण वाईट वाटेल ना. चल डोळे पुस बघू, आपण काकू यायच्या आधी तिळाचे लाडू बनवूया. चल पटकन उठ, सारिका तिच्या लेकीला समजावत म्हणाली. तशी मायरा पण उठून खाली गेली. अगं सारिका, जरा मायूकडे माझा चष्मा पाठवून दे ग खोलीत, मी खालीच विसरले बघ. वत्सलाताईंनी त्यांच्या खोलीतून आवाज देत सारिकाला सांगितलं. हो आई, देते पाठवून. मायू, आजीचा चष्मा बघ कुठे आहे जरा आणि नेऊन दे बरं आजीला. तोवर मी हे लाडूचं सगळं मिश्रण एकत्र करून घेते. Okay mamma. मायू चष्मा शोधते आणि सारिकाला आवाज देऊन सांगते, मम्मा भेटला ग आजीचा चष्मा. बरं देऊन ये जा आजीला आणि नीट पकड नाही तर पडेल. Okay mamma. Myra चष्मा घेऊन आजीच्या खोलीत जाते आणि चष्मा आजीला देते. ए आजी, तुला काही अजून हवं असेल तर आत्ताच सांग हं, कारण मी आता मम्मासोबत तिळाचे लाडू बनवायला बसणार आहे. तू सारखा आवाज देऊन डिस्टर्ब करू नको. आणि तुला गंमत सांगू, मी ना आपल्या दोघींसाठी मिनी लाडू बनवणार आहे, माझ्या त्या मिनी किचनसारखे. मायरा हळूच आजीच्या कानात सांगत होती. हो का, बरं बरं, नाही करत हो डिस्टर्ब. लाडू बनून झाले की तुझ्या हाताने मला खाऊ घाल. वत्सलाताई पण नातीचं कौतुक करत म्हणाल्या, बरं जाते मी आता, मम्मा वाट बघते खाली. मायरा दार ओढून घेत खाली निघाली. मम्मा! मायराचा आवाज ऐकून सारिका धावतच स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि वत्सलाताई त्यांच्या खोलीतून. मायरा पायऱ्यांवरून खाली गटांगळ्या खात निपचित पडली होती. तिच्या डोक्यातून रक्तस्राव होत होता. मायू! रक्तात भिजलेल्या मायराला पाहून सारिका किंचाळली. मायू! वरतून बघणाऱ्या वत्सलाताई पण ओरडल्या. दोघी पण धावतच मायराजवळ गेल्या. सारिकाने मायराचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि दुसऱ्या हाताने तिच्या गालावर चप चापट्या मारत तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. वत्सलाताई पण सारखं मायू मायू आवाज देत तिला उठवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होत्या. डोक्यातून खूप रक्त रक्तस्राव झाला असल्याने तिची शुद्ध हरपली होती. वत्सलाताईंनी लगेच सागरला फोन करून झालेला प्रकार सांगितला. सारिकाने ड्रायव्हरला सांगून कार काढायला लावली आणि दोघीही मायराला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. सागर तिथे आधीच पोहोचला होता. या दोघींची कार बघताच सागर धावत कारपाशी गेला. लेकीला असं रक्ताच्या थारोळ्यात बघून क्षणभर तो कोलमडला, पण दुसऱ्या क्षणी त्यांनी स्वतःला सावरलं आणि स्ट्रेचरवर मायराला झोपून तिला I C यूमध्ये नेण्यात आलं.
माझी मायरा असती तर आणखी मजा आली असती ना. खरं तर मी यायलाच नको होतं. बिचारीचा चेहरा पण उतरला होता. माझंच चुकलं, आपण नंतर यायला हवं होतं. कियारा स्वतःशीच बोलत होती. इतक्यात गिरीशचा फोन वाजला. काय, कधी आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे? बरं बरं, निघतो मी लगेच. एक्सक्यूज मी, ऑर्डर कॅन्सल करा हां, एक इमर्जन्सी आहे प्लीज. गिरीश वेटरला ऑर्डर कॅन्सल करत म्हणाला. काय झालं गिरीश, कुणाचा फोन होता? एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? कियारा घाबरतच प्रश्न विचारते. मायू घरातल्या पायऱ्यांवरून पडली आहे, I C यूमध्ये आहे, चल लवकर. गिरीशने गाडीत बसता बसता सांगितलं. दादा, मायू मायू कशी आहे आणि पडली कशी ती? गिरीश आईंना चष्मा देऊन खाली येत होती आणि तिचा पाय घसरून खाली आली. बघवत नव्हतं भाऊजी माझ्या लेकीकडं. माझी मायू शुद्ध हरपली हो तिची. सारिका रडत रडत सांगू लागली. सागर पण खुर्चीत डोक्याला हात लावून बसला होता. वहिनी, तुम्ही शांत व्हा बघू आधी, असं रडू नका. आणि आई, तू जास्त स्ट्रेस घेऊ नको बरं. गिरीश, मी आईंना आणि कियांशाला घरी घेऊन जाते, तू इकडे सांभाळतोवर. कियारा म्हणाली. नाही नाही, माझ्या मायूला बघितल्याशिवाय मी कुठेच जाणार नाही. वत्सलाताई रडत रडत म्हणाल्या. हे बघ आई, कियारा बरोबर बोलते, तू घरी जाऊन रिलॅक्स कर जरा. बघ काय अवस्था करून घेतली आहेस रडून रडून. आणि आपली मायू शुद्धीवर आली की मी फोन करेनच ना तुला. जा घरी तू आणि आराम कर जरा. कियारा, जा तू दोघांना घेऊन आणि गाडी सावकाश चालव. पोहोचलीस की एक कॉल कर. गिरीश सूचना करत बोलला. कियारा पण होकारार्थी मान हलवत चावी घेते आणि दोघांना घेऊन घरी जाते. इकडे I C यूमध्ये मायरावर उपचार सुरू असतात. डोक्यातून रक्तस्राव जास्त झालेला असतो, पण दोन अडीच तासांनी डॉक्टर I C यूमधून बाहेर येऊन मायरा आउट ऑफ डेंजर असल्याचं सांगतात. गिरीश लगेच घरी फोन करून कळवतो. कियारा पण मायरासाठी डाळ तांदळाची मऊ खिचडी बनवते आणि इतरांसाठी पोळी भाजी बनवून हॉस्पिटलमध्ये जाते. मायराला वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं असतं. काही वेळाने मायरा शुद्धीत येते. मम्मा, मम्मा, डोळे किलकिले करत मायरा सारिकाला आवाज देते. कसं आहे माझं पिल्लू? हां, बरं वाटतंय का आता? डोकं दुखतंय का गं खूप? सारिका लेकीचा हात हातात घेऊन भरल्या डोळ्यांनी तिला विचारत होती. मम्मा रडू नको, मी तुझी स्ट्रॉंग गर्ल आहे ना, मी रडते का बघ. आपल्या छोटूशा हाताने डोळे पुसत मायरा बोलत होती. मग आमचा बच्चा आहे स्ट्रॉंग, ही मम्माच रडवे आहे. सागर डोळ्यातलं पाणी लपवत म्हणाला. चला चला, आता डॉक्टरांनी जेवायला सांगितलं आहे. काकूनी मस्त मोमो खिचडी आणली आहे, गुड गर्लसारखी खाऊन घ्या आणि थोडा आराम करा, म्हणजे पटापट बरं होऊन आपण मस्ती करूया.
कियारा वातावरण हरक हलकं करायला बोलली. संध्याकाळी वत्सलाताई आल्या. ए माझं पिल्लू, कसं वाटतंय गं आता? आणि अशी कशी गं पडलीस? नुसती धावत पळत असतेस, लक्ष नसतं कुठेच. हजारदा सांगितलं आहे धावत जाऊ नको शिड्यांवर, पण ऐकतच नाही कोणाचं. वत्सलाताई नातीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत बोलत होत्या. आजी, मी ठीक आहे आता, आणि तू पण मम्मासारखी रडू नको, मी लवकर बरी होणार आहे. मायरा आजीला समजावत म्हणाली. हो ग माझी आजीबाई, वत्सलाताई तिचा पापा घेत म्हणाल्या. पण आजी, मी जर काकूसोबत गेले असते तर पडले नसते ना ग? तू का नाही मला पाठवलं? मायरा चेहरा पाडत म्हणाली. अगदी बरोबर आई. अहो, आपले सण कधीच आपल्यावर किंवा आपल्या मुलांवर येत नसतात. अहो, संक्रांत आहे म्हणून तुम्ही मायूला पाठवलं नाही, पण काय झालं? ज्या गोष्टी घडायच्या असतात त्या घडतातच. तुम्ही, मी किंवा आणखी कोणीच ते रोखू शकत नाही. आपणच जर आपल्या सणांबद्दल अशी अफवा पसरवली तर बाकी लोक काय शिकणार त्यातून? एक मेसेज व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड काय होतो, त्याची कोणतीही शहानिशा न करता आपण तो सगळ्यांना पाठवत राहतो. त्यावर वायफळ चर्चा देखील करतो. पण हा मेसेज आला कुठून, त्यात किती तथ्य आहे याचा विचार करतो का? मोठी माणसं काहीतरी विचार करून बोलत असतील, पण काही गोष्टींचा विचार मोठ्यांनी देखील करून बघावा. आज जर मायू आमच्यासोबत आली असती तर हा अपघात झाला नसता. यावरून इतकं तरी लक्षात घ्या आई, जे व्हायचं आहे ते त्यावेळी होणारच आणि आपले सण कधीच आपल्या मुलांचं वाईट चिंतणार नाही. कियारा वत्सलाताईंच्या हातावर हात ठेवत म्हणाली. वत्सलाताई काही न बोलता फक्त डोळ्यातलं पाणी झरू देत होत्या. समाप्त. लेखिका श्रावणी लोखंडे. श्रोते हो, कसा वाटला हा ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.